नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव तसेच ज्येष्ठ नागरिक संघटनेचे tala तालुका अध्यक्ष मंगेश प्रभाकर देशमुख यांचा बहात्तरावा वाढदिवस संस्थेच्या सभागृहात मोठ्या उत्साहात आणि सामाजिक भावनेनं साजरा करण्यात आला. शिक्षण, क्रीडा, सामाजिक बांधिलकी आणि ज्येष्ठ नागरिक चळवळीमध्ये सातत्यपूर्ण योगदान देणाऱ्या देशमुख यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी प्रकाश वाघ, तळे विभाग शिक्षक प्रसारक मंडळाचे विश्वस्त मारुती शिर्के गुरुजी, अध्यक्ष चंद्रकांत रोडे, गोमवेदक विद्या मंदिरचे चेअरमन महेंद्र शेठ कजबजे, पन्हेळी हायस्कूलचे चेअरमन श्रीराम कजबजे, सदस्य महादेव बैकर, दीपक शेठ कोटिया, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे उपाध्यक्ष किशोर पितळे, खजिनदार दत्तात्रय कुंडे, सचिव मोहम्मद परदेशी, चंद्रकांत खातू, मुख्याध्यापक दिलीप ढाकणे आदी मान्यवर उपस्थित होते. वाढदिवसाच्या निमित्तानं देशमुख यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना ट्रॅकसूट आणि शूजचं क्रीडा साहित्य वाटप करण्यात आलं. विद्यार्थ्यांमध्ये क्रीडा संस्कार वाढावेत आणि त्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी ते दरवर्षी वाढदिवसानिमित्त भेटवस्तू, खाऊ, क्रीडा साहित्य वाटप करून हा दिवस सामाजिक उपक्रमाच्या स्वरूपात साजरा करतात. यावेळी बोलताना महेंद्र शेठ कसबजे, किशोर पितळे आणि चंद्रकांत रोडे यांनी देशमुख यांनी आयुष्यभर विविध क्षेत्रात केलेल्या योगदानाचा आढावा घेतला. शैक्षणिक क्षेत्रातील चिंतनशील नेतृत्व, सामाजिक कार्यातील सातत्य, राजकीय जाण आणि क्रीडा क्षेत्रावरील प्रेम यामुळे देशमुख हे सर्वांसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व असल्याचं त्यांनी नमूद केलं. त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच विद्यार्थिनी सई वावेकर हिने आपले मनोगत व्यक्त करताना देशमुख यांच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होणारी प्रेरणा आणि उभारी यावर भर दिला. ज्येष्ठ नागरिक संघटनेचे सदस्य अनंत तांबडे यांनी मोबाईलद्वारे पाठवलेला शुभेच्छा संदेश किशोर पितळे यांनी वाचून दाखवला. संपूर्ण कार्यक्रमाचं निवेदन सुहास वावेकर यांनी केले. तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आजी माजी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक संघटना, उपस्थित मान्यवर आणि नागरिकांनी मंगेश देशमुख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या सामाजिक कार्याचं मनापासून कौतुक केलं. या कार्यक्रमाला तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे पदाधिकारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे सदस्य, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण वातावरण शुभेच्छा, आनंद आणि सामाजिक बांधिलकीच्या भावनेनं भरून गेलं होतं.
आपल्या शाळेचे सचिव मंगेश सर यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आज आमचा इथे सत्कार केला. सत्कार तुम्ही जो करता तो सत्कार मी एक सत्कार म्हणून मानत नाही, की आम्हाला पुढे जायची, आम्हाला ते एन्करेज करतात. म्हणजे तो म्हणजे कुणाचा कशातही नंबर येऊ, कुठल्याही खेळात नंबर आला तरी आपली संस्था त्या विद्यार्थ्याचा, त्या संघाचा सत्कार करणारच. हे मला आपल्या संस्थेचं ही गोष्ट खूप चांगली वाटते. ज्या प्रकारे तुम्ही आम्हाला मोटिवेट करता त्यामुळे पुढे असं वाटत नाही आपल्या मागे कोणतरी आहे आपल्याला सपोर्ट करणारं. आणि नशीबवान आम्ही आज नशीबवान आहोत की आपल्या रायगड जिल्ह्याचे क्रीडा मंत्री यांच्या हस्ते आज आमचा इथे सत्कार झाला. खरंच भाग्यवान भाग्यवान आहोत. Thank you.
या वाढदिवसाच्या नेमका योगायोग असा वाढदिवसाच्या निमित्त क्रीडा मध्ये जे निपुण विद्यार्थी होते, यश मिळवलेले विद्यार्थी होते, त्यांचा सत्कार समारंभ ठेवला होता आणि त्या सत्कार समारंभाला आपले रायगड जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी योगायोगाने वाघसाहेब उपस्थित राहतात आणि त्यांच्या हस्ते आपल्याला सत्कारामधलं बक्षीस मिळतं. हा तुमचा सगळ्यात मोठा विद्यार्थ्यांचा अनुभव आहे. असं भाग्य लाभणं कदाचित शक्य नसतं, पण आता तुम्हाला या वाघ सरांनी त्यांच्या हस्ते आपला सत्कार झाला, त्याप्रमाणे आपण आपल्या आयुष्यामध्ये, करिअरमध्ये पूर्णपणे आपण मराठीत म्हणतो वाघासारखे खेळणार, तसे तुम्ही वाघासारखे खेळून या गोमावेदक विद्या मंदिराचं नक्कीच नाव उज्ज्वल कराल अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्मान्य संस्थेचे अध्यक्ष तथा नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी मोरे, शाळा समितीचे सदस्य चंद्रकांतजी खातू, ज्येष्ठ नागरिक संघाचे खजिनदार आदरणीय अण्णा कोंडे, शाळा समितीचे सदस्य आदरणीय दीपक शेठ कोटिया, त्याचबरोबर तरफदार पत्रकार आदरणीय किशोरजी पितळे, सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी विद्यार्थ्यांनो, आपण त्यांचा बहात्तरवा वाढदिवस साजरा करतोय. हे करारी व्यक्तिमत्व आणि समय सूचकता असलेलं आमचे राजकीय गुरु आदरणीय मंगेश शेठ देशमुख यांचा वाढदिवसाचा सत्कार सोहळा आज आपण बहात्तरवा करतोय. ईश्वर त्यांना असंच भरभरून आयुष्य द्यावं. बहात्तरवा, त्र्याहत्तरवा, चौऱ्याहत्तरवा, पंच्याहत्तरवा अशी कधी त्यांनी सेंचुरी मारावी अशी मी ईश्वर चरणी अपेक्षा करतो. आणि अजूनही बहात्तरव्या वर्षामध्ये ते स्वतः शेतीची लावणी करतात, कापणी करतात आणि झोडणी करतात. या वयात त्यांना आम्ही बघितलेलं आहे. गेल्याच वर्षी ते स्वतः मजूर नसल्यामुळे भाताची अख्ख्या झोडणी करून त्यांनी भात भरून ते अतिशय गिरणीत नेऊन चांगल्या प्रकारे त्यांनी ते विकलेलं आहे. वालही चांगल्या प्रकारे पिकवतात, आंबाही चांगल्या प्रकारे पिकवतात. असे निरनिराळे आंब्यापासून सुद्धा चांगल्या प्रकारचं उत्पादन करतात. त्यांचे हे गुण नक्कीच विद्यार्थ्यांनी घेण्यासारखे आहेत, कारण आपण सुद्धा शेतकरी कुटुंबातले आहात, त्यामुळे त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यायला कुठची हरकत नाही. ते सदा कदा शाळेतच असतात. एखाद्या शेतकऱ्याने येऊन विचारलं की बाबा माझ्या आंब्यावरती असं असं झालाय, रोग आलाय, तर त्याचं नक्कीच ते डॉक्टर आहेत, ते नक्कीच विलाज सांगतील. भात शेतीवरचं काय ते नक्कीच त्यांना असं सर्व क्षेत्रामध्ये पारंगत असलेलं हे व्यक्तिमत्व मंगेश देशमुख, त्यामुळे त्यांच्या वाढदिवसाला माझ्या लाख लाख शुभेच्छा. असं त्यांना निरोगी आयुष्य प्राप्त होते ही ईश्वरचरणी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या संस्थेचे सचिव मंगेश शेठ देशमुख यांचा बहात्तरावा जन्मदिवस आपण मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. गेले कित्येक वर्ष, एकाहत्तर वर्षापर्यंत ते आज वाढदिवस साजरा करतायत, परंतु आजचा हा वाढदिवस जो आहे तो विशेष महत्त्व म्हणजे की ज्यांनी क्रीडा क्षेत्रात प्रावीण्य मिळालं त्यांचा सत्कार आयोजित केलेला असताना देखील मंगेश यांचा योगायोगाने वाढदिवस किंवा जन्मदिवस आजच्या दिवसाला आला, हा खरोखर तुमच्या स्मरणात राहील असाच तो दिवस आहे. आणि त्या निमित्ताने मंगेश शेठ देशमुख यांनी आज तुमच्या विद्यार्थ्यांचं सगळं सगळं कौतुक केलं की वाढदिवस साजरा करताना आपण जे काही करतो त्यातली थोडासा काही हिस्सा होईना पण थोडासा दान करावा तरच आपण केलेला वाढदिवस साजरा किंवा सत्कारणी लागतो असं म्हटलं तर वावगं ठरत नाही. मंगेश शेठ एक प्रभावी राजकीय नेतृत्व, सामाजिक क्षेत्रातले असलेली त्यांची भरारी ही खूप मोठी आहे. आज त्यांनी मंगेश शेठ यांनी मंगेश शेठ यांनी बहात्तरव्या वाढदिवसामध्ये बहात्तरव्या वाढदिवसामध्ये येत असताना एक tala तालुक्याची ज्येष्ठ नागरिक संघटना असावी म्हणून त्यांनी प्रयत्न केले आणि अल्पावधीतच त्यांना बऱ्यापैकी सदस्य मिळाले. कारण संघटना म्हणजे एकत्रित सामुदायिक रीतीने केलेलं काम की जेणेकरून आपल्याला ह्या संघटनेच्या माध्यमातून विविध प्रश्नांची समस्या सोडवू शकतो. आणि मंगेश शेट्टी पुढाकार घेऊन समस्त ज्येष्ठ नागरिकांना एक न्याय देण्यासाठी हे टाकलेलं पाऊल आहे. कारण ते मंगेश शेठ देशमुख देशमुख कुटुंब हे राजकीय सामाजिक क्षेत्रातलं हे नावाजलेलं नाव गेल्या म्हणजे ब्रिटिश सरकारपासून ते आलेलं आहे. त्यांच्या वडिलांनी पण चांगलं मोठं देश स्वातंत्र्यासाठी योगदान दिलेलं आहे. म्हणूनच एकोणीसशे साठ साली ज्या वेळेला त्यांनी खारीचा वाटा उचलून ते कामं केले, ते स्वातंत्र्य सैनिक झाले म्हणून देश स्वतंत्र झाला आणि तीच पावलं पुढे टाकून हे आज सामाजिक कार्य करतायत. मंगेश शेठ यांनी आज ज्येष्ठ नागरिक संघटना चालू केली, त्यामुळे आज आम्हाला एक ज्येष्ठ नागरिक संघाला एक चांगलं उत्तम व्यासपीठ मिळालं आणि या संघटनेच्या माध्यमातून प्रश्न निश्चित सुटले जातील. संघटना म्हणजे एकतेचं बळ असतं, त्यातून काय फायदा मिळेल किंवा काय नफा मिळेल हे म्हणण्यापेक्षा ज्येष्ठ नागरिकांनी हसत खेळत असणारे पुढचं आयुष्य, साठ वर्षाच्या पुढे असणारं आयुष्य हे आपल्या आपुलकीने प्रेमाने आयुष्य जगावं. कुणाचे असणारे वाढदिवस, कुणाचे असणारे विवाह सोहळे अगर इतर ठिकाणी सुखदुःखाला एकत्र होण्यासाठी खरं व्यासपीठ आहे, म्हणून त्या संघटना असणे जास्त गरजेचं असते. म्हणून या संघटनेच्या माध्यमातून मंगेश शेठनी ही संस्था उभी केली. आज बहात्तरव्या वाढदिवसानिमित्त मी ज्येष्ठ नागरिकांच्या संघाकडून अनंत लाख लाख शुभेच्छा देतो. आणि आज त्यांचा एक त्यांच्या वर्गातले म्हणता येणार नाही, परंतु ज्यांना मी सहज फोन केला आणि मी त्यांना म्हणालो की मंगेश शेठ देशमुखांचा आज बहात्तरावा वाढदिवस आहे, तर तुम्ही येणार का? तर ते म्हणाले की मी येऊ शकत नाही, मी मुंबईत आहे. म्हणून त्यांनी एक माझ्याकडे मेसेज पाठवला. नमस्कार मंगेश शेठ देशमुख, आज आपण त्र्याहत्तर वर्षात पदार्पण करीत आहात. आपणास मनपूर्वक शुभेच्छा, उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो ही श्रीचरणी प्रार्थना. आपणास सामाजिक कार्य, राजकीय वारसा आपल्या घराण्यातून मिळाला आणि पुढे चालवला आहे, यात मोठे योगदान आहे. यापूर्वी आपण ज्येष्ठ नागरिक संघ ज्येष्ठ नागरिकांसाठी संघटना स्थापन करून सामाजिक कार्य पुढे घेऊन विखुरलेल्या ज्येष्ठांना माळीत ओवण्याचा प्रयत्न केला. ज्येष्ठांच्या समस्या दूर करण्यासाठी, न्याय हक्कासाठी सर्वांच्या सहभागातून आपण हे कार्य पुढे करूया. संघटना एक व्यासपीठ आहे, हसत खेळत विचारमंथनाचे असून सर्वांनी संघटित व्हावे अशी देखील त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना विनंती केली आहे. पुनश्च आपणास वाढदिवसाच्या आरोग्यमय व उदंड आयुष्यासाठी अनंत शुभेच्छा या संघटनेला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. ते आहेत अनंत विष्णू तांबडे, मुक्काम वृंदावन भाननकोंड येथील रहिवासी, परंतु ते मुंबईला असतात आणि त्यांनी हा शुभेच्छा संदेश खास मंगेश शेठसाठी पाठवलेला आहे. धन्यवाद.
बहात्तराव्या जन्मदिवसाच्या.
निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित आहोत. ते आपल्या सर्वांचे लाडके आणि या संस्थेचे सचिव आदरणीय मंगेश देशमुख यांना आपल्या सर्वांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो. आज बहात्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि उद्यापासून ते त्र्याहत्तराव्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहेत. त्यामुळे जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या. पुढचं आयुष्य सुखाचं, आनंदाचं, यशाचं सुदृढ जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मंगेश देशमुख आणि आमचा रोडे परिवार यांचा बरेच वर्षाचा घनिष्ठ नाता आहे. माझे वडील आणि त्यांचे मोठे बंधू बाळशेठ देशमुख यांची दृढ मैत्री होती आणि मग त्या निमित्ताने ह्या कुटुंबाबरोबर त्यांचे संबंध आले, त्याच्यानंतर माझेही संबंध त्या निमित्ताने आले. साधारणतः वयाच्या पाचव्या वर्षी मी त्यांच्या घरामध्ये जा जायला लागलो असेल, कळत असताना, त्याच्या अगोदर गेलो असेल ते आठवत नाही. पण त्यांच्या इथे दिवाळीच्या निमित्ताने भोंडा असा तो कार्यक्रम असायचा, दिवाळीच्या निमित्ताने फराळाचा कार्यक्रम असायचा आणि ती परंपरा कित्येक वर्ष मंगेश शेट्टी पण चालवली. दिवाळीच्या दिवशी ते आवर्जून म्हणा, चंद्रकांत सगळेजण येऊन जा. आणि मग ती लहानपणी जी असलेली त्यांच्या कुटुंबाप्रतीची ओढ आणि त्यांचं असलेलं कुटुंब राजकारणातलं पाहून मग शेवटी जशी संगत अन्न असते तसंच माणसाला करावंसं वाटत असतं. आणि मग माझ्यासारखा एक तरुण कार्यकर्ता राजकारणामध्ये ओढला गेला. लहानपणीच जर आठवण सांगितली तर मंगेश शेट्टी एक दिवस त्यांच्याकडे ती आजही जांभळ आहे, त्या जांभ तळ्यामध्ये त्यावेळेला काही फळं बिळं अशी फार काही मिळत नसत, त्यामुळे जांभूळ मिळालं तर सुद्धा माणसाला आनंद वाटायचा. आणि मग त्या जांभळीच्या खाली जायचं, तिथं अशी त्यांची ती कौलाची संपूर्ण अशी रास ज्याला म्हणतो ती लावलेली असायची. आता लहान वय असल्यामुळे कधीतरी त्या जांभळीवर दगड मारायचा आणि त्याच्या निमित्ताने त्यांचं कौल फुटायचं. आणि मग अशामुळे लहान मुलांची तिथून निघत असलेली पाठर, म्हणजे त्याला काय म्हणतो पाकट, तशी अनेक वेळा माझी तिथून निघालेली आहे. आणि मग एक दिवस मंगेश शेट्टीने ठरवलं की हा पोरगा जरा आगाव दिसतो नेहमी आपल्या घरात बरोबर येतो पण इथं जरा गडबड करतो. आणि मग त्यांनी मला पकडला, त्यांनी आणि रमण कोडवण त्यांनी दोघांनी पकडला खातू मामा. आणि काय केलं माहितीये का, त्यांच्या इथं साखरेचं पोतं असायचं, साखर असायची रेशनला, त्याच्यावर नेऊन बसवलं आणि मला म्हणजे साखर खा.
आता शिक्षा काय दिली तर साखर का, मलाही वाटलं बरं झालं, मला साखर खायला सांगितले. आपण एवढी खाल्ली एवढी खाल्ली, हे म्हणतात नाही साखर खातच राहायची तू, आता साखर किती वेळ खाणार? मी बोललो नाही मला सोडा तुम्ही, मी जातो, परत येणार नाही. नाही नाही साखर खाल्ली पाहिजे. त्याच्यात अशी फुटपट्टी होती तिथं असायचंच काय, मध्येच त्याचा एखादा मध्ये मध्ये फटका. इथून सर ट्रेनिंग मंगेश शेठचं मला त्या निमित्ताने मिळालेलं आहे. त्याच्यानंतर मंगेश शेठच्या बरोबर सहवास असताना इथे व्यासपीठावर बसलेले दीपक शेठ असतील, हातूमामा असतील, शिर्के गुरुजी असतील, ही सगळी मंडळी जेव्हा ग्रामपंचायतीची निवडणूक झाली पहिली वहिली एकोणीसशे चौऱ्याण्णव साली, म्हणजे मंगेश शेठचं वय आत्ता बहात्तर आणि माझं बावन्न आहे, म्हणजे वीस वर्षाचं अंतर आहे. पण तरी सुद्धा त्यावेळेला माझ्यासोबत किंवा त्यांच्यासोबत मी निवडणुकीला उभं राहिलं पाहिजे असं त्यांची ती निवड, डॉक्टर प्रभाकर जोशींची निवड, गेली बत्तीस वर्ष आम्ही बऱ्यापैकी जवळ आहोत. बऱ्यापैकी हा शब्द अशासाठी वापरला की नाहीतर माणसं जवळ राहतात पण काही स्वार्थापोटी राहतात, काही काही उगाचच काहीतरी राहतात, परंतु आम्ही मात्र बऱ्यापैकी दोघे जवळ असतो. अनेक वेळा इथं काहीतरी घडत असतं आणि संध्याकाळी मात्र आम्ही गप्पा मारत सोबत असतो. त्यांच्याबरोबर ग्रामपंचायतीची एक निवडणूक मी लढवली, सरपंच म्हणून त्यांनी काम पाहिलं. त्यांनी पहिला वेळा ह्याच शाळेमध्ये कार्यक्रम त्यावेळेला घेतला होता, वह्या वाटप पुस्तक वाटप असा तो कार्यक्रम घेतला होता. तो डॉक्टर मगम जोशी या संस्थेचे अध्यक्ष होते, अजूनही त्याचा फोटो माझ्याकडे आहे. आणि मग त्यावेळेपासून शाळेतल्या मुलांना काहीतरी दिलं पाहिजे ही त्यावेळेपासूनची किंवा त्याच्या अगोदरपासून त्यांच्याकडे असलेली तो गुण. आणि मग त्याच वेळा त्यांनी एक व्यायामशाळा सुद्धा काढली होती. म्हणजे स्वतःची श्रीमंती असून सुद्धा, स्वतःकडे कामधंदा असून सुद्धा एक व्यायामशाळा सुद्धा तळ्यामध्ये काढली होती. आणि त्या व्यायामशाळेमध्ये मुलांना ट्रेनिंग द्यायचं, त्यासाठी एक माणूस असायचा, पण हे स्वतः सुद्धा सूर्यनमस्कार कसा काढावा, रनिंग कसं करावं, हे सगळं लहान मुलांना त्यावेळेला ते आवर्जून जवळून जवळून घेत. त्यातला मी एक विद्यार्थी, म्हणजे त्यांची एक आठवण सांगतो. मी असं तिथं रनिंग करत होतो, ते रनिंग करत असताना म्हातारा माणूस जात होता तसा मी आपला आस्ते आस्ते करत होतो. ते आले ते इथं जोरात एक फटका मारला, म्हणजे असं नाही, हे पाय इथपर्यंत लागले पाहिजे, अशा पद्धतीने धाव. त्यांनी ते त्यावेळेला धावायला सांगितलेली गोष्ट अजूनही धावतोय ही लक्षात आहे. त्यामुळे मंगेश शेठची च्या स्वभावात आणि माझ्या स्वभावात जरी तफावत असली तरी ढोलकीच्या दोन बाजू जशा असतात, वाद्य बरोबर वाजतं आमचं. त्यामुळे जिथे जिथे ज्या ठिकाणी असतो तिथे तिथे आम्ही दोघं बऱ्यापैकी सामंजस्यपणाने समोरच्यांचं समाधान होईल अशा पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मग इथे जसं लिहिलं, सरपंच असताना त्यांच्याबरोबर मी होतो, तसा जिल्हा परिषद सदस्य ते असताना सुद्धा मी त्यांच्याबरोबर होतो. पंचायत समितीला मी उमेदवार होतो आणि मग पंचायत समितीला उपसभापती सभापतीची कारकीर्द करत असताना त्यांचं त्यावेळेचं असलेलं मार्गदर्शन, काही ठिकाणी कटू कसे निर्णय घेऊन समाजाचं हित कसं साधायचं, ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळे कंगोरे त्यावेळेला मी पाहिले. आणि मग ते पाच वर्ष इतके मजबूत गेले की पाहून खा-, खालपुढच्या स्तरापर्यंत कसं काम गेलं पाहिजे ते जे ट्रेनिंग त्यांनी दिलं. आणि मग त्याच्यानंतर जे पंचायत समिती निपक्ष लढवली ती वार्षिक लोखंडेच्या विरुद्ध लढवली. मग कधी कधी लोक म्हणतात की मोठ्या समाजाचा माणूस असतो आणि मग छोट्या समाजाचा माणूस कसा हिंगा जातो तिथे मंगेश शेट्टी दाखवलेला आहे. त्यामुळे मग काम असं करावं की आज मुलांना त्यांनी काय दिलं तर बूट्स दिले की ही मुलं धावतील आणि कुठेतरी पुढे जातील आणि काहीतरी बनतील, हे ह्या मुलांमध्ये रुजवलं पाहिजे. ह्या मुलांची तिथे शाबासकी दिली पाहिजे. परवा दिवशी शिर्के गुरुजींनी सुद्धा लगेचच ह्या मुलांना आपल्या कॅफेमध्ये बोलून काहीतरी जेवण नाश्ता दिला पाहिजे. क्रीडाची आवड, खेळाची आवड असलेली माणसं मुलांवर तितकीच ह्याही वयामध्ये प्रेम करून त्यांना मदत करत असतात. मगाशी आपण पाहिलं की मगाशी एक आपल्या तिथल्या पोलीसमध्ये रिटायर झालेल्या आपल्या शाळेचे विद्यार्थी परशुराम साळुंके हे माझ्यापेक्षा दोन वर्ष बॅचने पुढे होते. मला चांगलं आठवतं, दोन वर्ष ते पुढे, त्यांच्या पाठीवर त्यांचा एक भाऊ होता आणि तिसऱ्या बॅचला मी होतो. ते दहावी झाल्यानंतर चंडिका देवीच्या देवाकडे धावायला जायचे आणि धावत खाली यायचे. मी म्हटलं हा रोज धावतो कशासाठी, हे काय धावण्याने काय होणार असं मला वाटायचं. म्हणजे मला जे वाटायचं त्याच्या पलीकडे जाऊन त्यांना जे वाटत होतं त्याच्यामध्ये त्यांनी ते यश मिळवलं. घामाने भिजलेला हा तरुण आज पोलिसांमध्ये पोलीसमध्ये नोकरी करून निवृत्त झाल्याने स्वतःच्या मुलाला सुद्धा परत पोलीस भरतीमध्ये तयार करून पोलीसमध्ये आज त्यांनी त्याच्यामध्ये आपल्या सेवेसाठी पाठवलेलं आहे. म्हणजे ह्या शाळेमध्ये शिकलेला विद्यार्थी स्वतः पोलीस बनतो आणि त्याच्यानंतर स्वतःच्या मुलासाठी सुद्धा तितकंच चांगलं काम करून तो त्यांना पोलीस करतो. ही जडणघडण त्या शाळेची आहे आणि त्या शाळेचे सचिव आदरणीय मंगेश देशमुख आहेत. मंगेश शेठना आता बहात्तर वर्ष पूर्ण होत आहेत. त्या बहात्तर वर्षामध्ये त्यांनी अनेक जीवनामध्ये सुख दुःखाच्या गोष्टी पाहिल्या, अनेक अडचणी पाहिल्या, अनेक प्रसंगाला ते सामोरे गेले. अनेक वेळा त्यांच्या घरावर हल्ले झाले किंवा बऱ्याच काही गोष्टी झाल्या, पण अशा वेळेला ते न डगमगता म्हणजे आपल्या घरावर हल्ला पंचवीस माणसांनी केला म्हणून दुसऱ्या दिवशी ते कधी तळ्यात आले नाही असं झालं नाही. दुसऱ्या दिवशी सुद्धा तेवढ्याच निधड्या छातीने ते सामोरे अनेक गोष्टीला गेले. ते मी माझ्या जीवनामध्ये पाहिले. मी लहान असताना त्यांचं जे अंगण आहे त्या अंगणामध्ये त्यांनी एक हे लावला होता, असा जे बंदुकीचा नेम धरतात त्यासाठी जे निशाणी लावतात तो निशाणा ती त्यांनी लावली होती. आणि लहानपणापासून बरोबर पॉइंट कसा भेदायचा हे मंगेश शेठ करत असताना मी अनेक वेळा पाहिलेलं आहे. त्यामुळे असा पॉइंट भेदणारा शूटर, पॉइंटवर लक्ष देऊन काम करणारा कार्यकर्ता आणि बरेच दिवस कुठंतरी समाजाला आपण काहीतरी दिलं पाहिजे, समाजातल्या अनेक गोष्टी त्यांनी जडणघडणीमध्ये त्यांचा वाटा आहे. आपल्या तळ्याची ह्याच्यापूर्वीची झालेली पाण्याची योजना त्यांच्या काळात झाली होती, ते सरपंच होते, जिल्हा परिषदचे सदस्य असताना त्यांच्या काळामध्ये पाण्याची योजना पुन्हा तिला वाढीव म्हणून काही गोष्टी त्यांनी करून घेतल्या. आणि आज सुद्धा नवीन पाण्याची योजना करत असताना ते मला त्या दिवशी म्हणतात की आपल्याला त्या टाकीचं बांधकाम कसं होतं ते मला बघायचं आहे. आणि त्यांनी ते पाहिलं, त्याच्यात काय थोडंसं चुकतंय का ह्याचाही त्यांनी काही गोष्टी सांगितल्या आणि बरोबर काय तेही सांगितलं. म्हणजे एवढं लक्ष त्या ठिकाणी पदावर नसलो तरी चालेल पण ते चांगलं व्हायला पाहिजे अशा पद्धतीचे मंगेश शेठ बहात्तर वर्ष पूर्ण करतायत. मी सोबत राहिलो, ईश्वर असाच त्यांच्याबरोबर मला सुद्धा काम करण्याची संधी देऊ अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. बहात्तरचं पंच्याहत्तर होताना पुन्हा एकदा आपण सर्वजण त्यांचा वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा करू. त्याचबरोबर आज त्यांनी ह्या वयामध्ये सुद्धा ह्याची संघटना म्हणजे ज्येष्ठ नागरिकांची संघटना पुनर्जीवित केलेली आहे, जी पूर्वी तळ्यामध्ये होती परंतु अण्णा कुंड्या होती, परंतु ते कुठेतरी थांबते असं वाटतं, त्यांनी तिला परत पुनर्जीवित करून ती संघटना चांगल्या पद्धतीने कसं काम करेल, ज्येष्ठांना पेन्शन कशी मिळेल, ह्या संदर्भात तुम्ही तहसील कचेरी किंवा शासनाच्या पत्रकार ज्या ज्या काही योजना आहेत त्या त्या तुम्ही अशा पद्धतीने राबवा. प्रसंगी मला कुठं मदत लागेल ती माझी पण मदत घ्या, मी येईल. आणि आपल्या तळ्यातला जो तळेकर म्हणून इथं राहतोय, ज्याचं तळ्यावर प्रेम आहे आणि इतक्या वर्ष त्यांनी तळ्यामध्ये घालवले, त्याला शेवटच्या दिवसामध्ये चांगले दिवस राहिले पाहिजे, हा जो संकल्प तुमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे तो मंगेश शेठच्या नेतृत्वाखाली तुम्ही पूर्ण करावा असं आपण त्यांना बहात्तराव्या वर्षी मी हार्दिक शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा हार्दिक सगळ्यांना म्हणजे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जो संघ चांगल्या पद्धतीने खेळला आणि ज्यांनी रायगड जिल्ह्यामध्ये आपलं नाव, आपल्या संस्थेचं नाव मोठं केलं, त्या सर्वांना इथं दीपक शेठ आहे, आम्हाला क्रिकेट खेळायला जर कुणी शिकवलं असेल तर ते दीपक शेट्टी किंवा ज्याला म्हणतो ना, ज्याला चेअरअप करणे किंवा पुढे नेणे हे काम केलं असेल तर दीपक शेट्टी. दीपक शेठ तिकडं महाडमध्ये सीझनमध्ये खेळायचं आम्हाला सांगायचे आणि मग ती सीझनची त्यांच्याकडे एक बॅट होती, मग ती बॅट आम्ही उचलून हातामध्ये फक्त घ्यायची. आम्हाला सीझनची वर खेळण्याची संधी मिळाली नाही, पण दीपक शेठ पुढे अनेक गावांमध्ये जाऊन अनेक ठिकाणी सुद्धा जाऊन आपण खेळलो. ते दीपक शेठ सुद्धा इथं समोर आहे आणि दीपक शेठ तुमच्यासमोर ह्या शाळेची आपल्या मुलं रायगड जिल्ह्यामध्ये पहिली येतात, ही निश्चितच कौतुकाची आणि अभिनंदनाची बाब आहे. मी या सर्व मुलींचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांचं, मग त्याच्यामध्ये भाई सुतार, सुहास, आपले सर इथून गेले असतील त्यांची काय मदत असेल किंवा अन्य काही शिक्षकांची मदत असेल, या सगळ्यांचं पण मनापासून मनापासून अभिनंदन करतो. मंगेश शेठला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.